नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शिरोळ तालुक्यातील नृसिंहवाडी इथल्या जुन्या पुलावर रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास मगरीच्या मुक्त संचाराने नृसिंहवाडी व औरवाड परिसरातील नागरिकांत भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की नृसिंहवाडी ते औरवाड दरम्यान असणाऱ्या कृष्णा नदीवरील जुन्या पुलावरून मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास अंदाजे 12 फूट मगरीचा पुलावरून मुक्त संचार होत असताना स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आली. 2 दिवसांपूर्वी जिल्ह्यात पावसाने जोर वाढल्याने कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने नृसिंहवाडी औरवाड जुन्या पुलावर पाणी आले होते. दरम्यान पावसाने उघडीप दिल्याने पाणी पातळी थोडी कमी झाली. त्यामुळे नदीपात्रातील मगर पुलावर आल्याने या लहान पुलावरून ये जा करणाऱ्या व रात्री कामावरून घरी जात असताना मगर पुलावरून मुक्त संचार करताना दिसली. याची माहिती वजीर रेस्क्यू फोर्सला दिली. वजीर रेस्क्यू फोर्सने व्हिडिओ चित्रित करून वन विभागास मगर आल्याची माहिती दिली. मगर आल्याने स्थानिक नागरिकांनी दक्षता घ्यावी असे आवाहन औरवाड व नृसिंहवाडी ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी केले आहे.